प्रामाणिकपणाने काम करायचं जी काही साथ असेल ज्या पक्षासोबत असेल त्या प्रामाणिकपणाने मी काम करण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे आणि यापुढे करत राहणार आहे परंतु आपण पाहिलं असेल की मी या आमच्या या म आता ज्या शिवसेनेचा राजीनामा दिला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाही मी आभार मानेल की त्यांनी मला ज्या शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी जी जबाबदारी दिली होती मी ती ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस आक्रोश मोर्चापासून तर विविध ठिकाणी तन मन धनाने काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो करत होतो आय येणाऱ्या या विधानसभेला मी तिकीट मागितलेलं होतो त्यांनी मला दिलं नाही पण ती नाराजी दूर करता मी ज्या पक्षाने ज्याला तिकीट दिलं त्याचं काम करण्याचा प्रयत्न मी करत होतो आणि करत पूर्ण दिवस म्हणजे जळगाव शहरामध्ये काही दिवस मी प्रचार केलेला आहे काही मी रावेरला सुद्धा गेलो काही मुक्ताईनगरला गेलो इवन सुधाकर भाऊबडगुजर म्हणून नाशिकचे जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये तिथले जवळजवळ वीस बावीस हजार लेवा पाटलांचा आहे त्यांनी मला फोन केला की के। तुम्ही इथं यावं मी तिथं परवा जाऊन तिथे मिटिंगा घेतल्या आणि याप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करत होते परंतु आज सकाळी या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख संजय सावंत साहेब यांनी मला छेडताना असं सांगितलं की तुम्ही काम करत नाहीये असं नाही आहे तसं नाहीये म्हणजे उद्या काही घटना घडली उद्या माहिती आहे लोकसभेप्रमाणे जर इथली लो जागा गेली तर माझ्या नावाने खापर फोडणार आहे या पदावरती काम करत असताना ते बाकीचे ते अधिकार त्यांच्याकडे ठेवतील आणि खापर माझ्या नावाने फोडतील आणि त्यांनी त्यांना मी सांगितलं जर असं असेल तर म्हटलं मी राजीनामा घेऊन जातो मी त्यांना बरोबर अकरा साडे अकरा वाजता तिथे चार पाच लोक होते सुभाष भाऊ साकला असतील ते डॉक्टर जितू कोले असतील यांच्यासमोर त्यांना सांगून आलं मी राजीनामा देतो आहे त्याप्रमाणे मी आज राजीनामा दिलेला आहे मी माननीय मुख्यमंत्री या राज्याचे शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय गुलाब भाऊ असतील आणि आमच्या सर्व नेते असतील उदय सामंत साहेब असतील भाऊसाहेब असतील यांच्या बोलणं झाल्यानंतर नेतृत्वाच्या माध्यमातून जिल्हा आमचं सरिता ताई असेल किंवा सर्व जळगाव शहरातील सर्व पदाधिकारी असतील यांच्याशी इतगुस केल्यानंतर की भाऊ राजीनामा दिला आहे तर तुम्ही विद्यार्थी दशेपासून म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी एन एस वायचा जिल्हाध्यक्ष होतो राष्ट्रवादी युवकचा हो हो जिल्हाध्यक्ष होतो युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होतो आणि शिवसेनेचा जिल्हा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो म्हणजे संघटनेत काम करत आजपर्यंत मी काम करत आलेलो आहोत आणि कोणत्या लालचे कोणत्या कोणत्या याच्याने उलट संघटनेत वेळ देणारा पूर्ण वेळ फिरणारा स्वतःची गाडी घेऊन फिरणारा माझ्यावरती एक टक्क्याचा कोणताही आरोप आजपर्यंत नाही आणि माझा नाही मी वीस वर्ष महापालिकेला मा नगरसेवक असताना महापौर असताना स्थायी समिती सभापती असताना एक टेंडर घेतलेलं नाही गटारीचं एक फुटाचं काम घेतलं नाही हे माझं आजपर्यंतचं कार्य बंगाळे परिवार हा जळगाव शहराला ओळख वेगळी आहे आजचा हा निर्णय हा माझा वैयक्तिक निर्णय आहे की मला पक्षाने त्या पक्षाने खूप काही दिलेलं आहे परंतु येणाऱ्या काळामध्ये मला असं लक्षात आलं की आता यांच्यासोबत काम करणं योग्य नाही पण येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून महायुतीचं काम करत होतो विधानसभा जाहीर झाल्यापासून या ठिकाणी तुम्ही सर्व सभांना संजय राऊत यांच्या सभेला सुद्धा तुम्ही होतात मतदानाच्या आदल्या दिवशी असं काय घडलं की तुम्हाला शिंदे गटात यावं लागतं सकाळी संजय सावंत साहेबांशी बोलत असताना त्यांनी माझ्या वर्षी डायरेक्ट शंका निर्माण केली की तुम्ही जळगात काम करत नाही आता हे आपण पत्रकार महोदय म्हणून किंवा तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणून तुमच्या लक्षात येतं आहे की मी काम करतोय माझ्या माध्यमातून मी सर्वांना संपर्क करतो व्यापाऱ्यांशी केले काही विद्यापीठातून केले काही यांच्याशी केले आणि ते माझ्यावर जर शंका घेत असतील आणि आरोप लावत असतील की मी काम करत नाही आहे मग कशासाठी आपण त्यांच्यासोबत काम करावं हो। उलट जिथं न्याय मिळत असेल तिथं तरी नाही तर समाधानी आपल्याला मी कोणत्या पदासाठी कोणत्या याच्यासाठी गेलेलो नाही आणि जात नाही परंतु प्रामाणिकपणाने काम करण्याचा माझा प्रयत्न आहे मी आपण पाहिलेलं आहे की सर्व ठिकाणी रॅल्यांमध्ये सुद्धा हजर राहिलो काल तुम्हाला सांगायला आता मी तुमच्या समोर सांगतो माझ्या मोठ्या सक्क्या भावाचं बायपास आहे झालं काल आणि तिथं सर्व परिवार डॉक्टर काका डॉक्टर जी बंगाळेपासून माझा परिवार तिथं पुण्याला होता आणि मी इथं ही शेवटची रॅली आहे म्हणून मी जळगावला थांबलो शिवसेनेच्या रॅलीसाठी म्हणून हे फळ मला ते संजय सावंत साहेबांनी दिलं का की तू काम करत नाही याच्यापेक्षा मोठा धक्का काय आहे स्थानिक पदाधिकारी मला त्रास देऊ शकत नाही माझी काम करण्याची पद्धत वेगळी आहे ते त्यांच्या त्यांच्या ते हिशोबाने काम करतात मला कुठे टक्कतात किंवा माझं कोणत्या हिशोबात मी त्यांच्या याच्यात मी आडवा येत नाही ना ना मला कोणते काही घेऊन देणार नाही सावंत साहेब संजय राऊत साहेबांनी नक्कीच आता आपण सरो सर्व समोर होतात तेव्हाच फोन आलाय आहे काही हे नाही सावंत राऊत साहेबांनी सांगितलं की विष्णू मी तू काही गर्दीत निर्णय घेतोय म्हटलं साहेब मी विचार करतो आणि आपल्याला सांगतो तुम्ही पाहिलं असेल तुम्ही बसलेला राहिलात मी थोडा वेळ विचारही केला परंतु भाऊ आणि आपलं सर्वच आलं ठरलं असल्या कारणाने मी तो प्रवेश आता केलेला आहे आणि आज आजपासून मी युतीचं काम करणार हो ठाकरे ठाकरे गटाचा तुम्ही राजीनामा दिलेला आहे असा तुमचा दावा आता आहे पण ठाकरे गटाकडून एक पत्र व्हायरल केलं जातं की तुमच्या अकालपट्टी अकलपट्टी ते कसं दा आहे खोटं बोलायचं आता नेटून बोलायचं आहे त्यांनी मी सकाळी जर दहा अकरा वाजेपासून सांगून आलो आहे आता गुलाब भाऊ इथं आलेले आहेत किंवा आणि तुम्ही स्वतः मीडिया तुम्ही किती वेळ पासून येऊन थांबलेल्या आहेत आणि तुमच्या समोर ते पत्र आता आलेलं आहे म्हणजे प्रवेशाचा प्रवेश करतो आणि तेव्हा ते पत्र येत आहे याचा अर्थ त्यांना काय त्यांनाही नकोसा होतो का मग याचा अर्थ असं म्हणावा लागेल मला म्हणजे माझा दोष नाहीये मग मी जर प्रवेश केला आहे तर लागेल ज्यावेळेस शिवसेना एक संघ होती त्यावेळेस देखील संजय सावंतांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले म्हणजे रावेरचे त्यावेळेचे संपर्क प्रमुख त्यांनी संजय सावंतांवर खापर फोडलं होतं शिवसेना शिंदेगड कुठून वेगळा झाला त्यानंतरही संजय सावंतांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले सावंतांची हुकुमशाही तिकडे चाललेली आहे का नाही मी त्याच्यावर काही बोलणार नाही आपण तुम्ही स्वतः पाहत आहात कशा प्रकारे ते काम चालू आहे मला मी फक्त मान्य पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील राऊत साहेब असतील यांचे मी आभार मानतो त्यांनी माझ्यासारख्याला ज्यावेळेस शिवसेना एक संघ होती त्यावेळेस जिल्हा प्रमुखाची जबाबदारी दिली होती आणि मी तो न्याय देण्याचं काम त्या माध्यमातून आहे आक्रोश मोर्चा असेल विविध ठिकाणे म्हणजे राऊस आदित्य ठाकरे साहेब आले असतील तन मन धनाने की ज्यावेळेस तिथं उमेदवार डिक्लेअर नसेल सुभाष चौकांची सभा असेल उद्धवराव साहेबांची सभा असतील या टायमाला मी जे माझ्या परीने जिल्हा प्रमुख नात्याने जे करण्याचे कर्तव्य काम होतं ते पूर्ण केलेलं आहे त्या त्यांनी कशाप्रकारे काम करावं हा त्यांचा विचार